तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
अवकाळी पावसामुळे घाटकोपरमध्ये अनधिकृत होर्डिंग कोसळल्याने 14 जण मृत्यू पावले तर 50 पेक्षा जास्त लोक गंभीररित्या जखमी झाले होते. या घटनेमुळे मुंबई शहरात पुन्हा एकदा नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला असून उल्हासनगर शहरात मुख्य चौकात आणि सिग्नलवर असे अनेक अनधिकृत होर्डिंग लागले आहेत. या अनधिकृत होर्डिंगमुळे घाटकोपर सारखी एखादी दुर्घटना होऊ नये यासाठी हे होर्डिंग हटवण्याची मागणी अनेक लोकप्रतिनिधींतर्फे करण्यात आली. सोमवारी दुपारच्या सुमारास अचानक मुंबई आणि उपनगरात वादळी वाऱ्यासह पावसाने जोर धरला होता. सुमारे 1 तास पावसाच्या सरी कोसळल्या असतील, मात्र या अवकाळी पावसाने शहराची खरी परिस्थिती समोर आणली आहे. वादळी वाऱ्यासह पावसाच्या अचानक येण्याने बऱ्याच घरांची आणि इमारतींची छपरं देखील उडून गेली, तर काही ठिकाणी झाडेही कोलमडून पडली. या पावसाचा परिणाम वाहतुकीवरही झालेला दिसून आला. मुंबईची लाईफलाईन म्हणजेच लोकल ट्रेन ही तब्बल 2.5 ते 3 तास उशिराने धावत होती. अतिशय अशा बिकट परिस्थितीतच असताना अख्ख्या मुंबईला हादरून टाकणारी घटना घाटकोपरमध्ये घडली. घाटकोपरमध्ये एक जुना आणि अनधिकृत होर्डिंग कोसळून पडल्याने 50 पेक्षा जास्त लोक जखमी झाले तर 14 जण मृत्यू पावले. अशा या वारंवार घडणाऱ्या घटनांमुळे नागरिकांचा नाहक बळी जात असून शहरातील हे अनधिकृत होर्डिंग तात्काळ हटवण्याची मागणी मनसे नेत्यांकडून करण्यात आली. यावर पालिका आयुक्तांनी कारवाई केली नाही तर मनसे नेते आपल्या पद्धतीने कारवाई करतील असे आवाहन मनसे नेत्यांकडून करण्यात आले.
उल्हासनगर शहरामध्ये जर तुम्ही बघितलं तर सध्या होल्डिंग वॉर सुरू आहे. या होल्डिंग वॉरमध्ये जे कोणी कॉन्ट्रॅक्टर आहेत हे राजकीय आहेत आणि राजकीय कॉन्ट्रॅक्टर असल्यामुळे यांच्यामध्ये मला किती होल्डिंग, तुला किती होल्डिंग यामध्ये मोठ्या प्रमाणात वार आहे. त्याच्यानंतर बऱ्याचशा ठेकेदारांनी समजा 10 होल्डिंगची परवानगी गेली तर त्याच्या 3 ते 4 पट होल्डिंग स्वतःचे लावलेले आहेत. त्याचं कुठलंही ऑडिट किंवा त्याची कुठली पाहणी किंवा त्याची नोंदणी महापालिकेकडे नाही आहे. मुळामध्ये जो जाहिरातदार आहे त्याला जर आपण ठेका देत असू तर ती परवानगी देताना ते जाहिरात फलक हे अनधिकृत इमारतीवरती किंवा धोकादायक इमारतीवरती नसले पाहिजे याची काळजी महापालिकेने घेतली पाहिजे. परंतु उल्हासनगर शहराचा विषय जर तुम्ही घेतला तर असंख्य होल्डिंग हे अनधिकृत आणि धोकादायक इमारतींवरती आहेत. तुम्ही 17 सेक्शनला जा, तुम्ही अनेक ठिकाणी जा, तुम्ही जर होल्डिंग बघाल तर सर्व होल्डिंग जवळपास 90% होल्डिंग हे अनधिकृत इमारतींवरती उभे आहेत. बाकीचे होल्डिंग रस्त्याच्या कडेला उभे आहेत. या होल्डिंगमुळे जे होल्डिंग जाहिरातदार लावतो त्यामुळे शहराचं विद्रुपीकरण होत नाही. परंतु जर राजकीय पक्षांनी होल्डिंग लावले तर त्याच्यामुळे शहराचं विद्रुपीकरण होतं असं म्हणून आमच्यावर कारवाई केली जाते. पण जे अनधिकृत होल्डिंग आहे याची जबाबदारी कुणाची आहे?
आता तुम्ही काल बघितलं असेल, या अगोदर जूनमध्ये शिळफाट्याला एक अपघात झाला होता, त्याच्यामध्ये 4 ते 5 निष्पाप नागरिक जखमी झाले होते. काल तर मोठी दुर्घटना झाली, समोर पावसाळा आहे, काल पहिलं वादळ होतं, त्या वादळामध्ये घाटकोपरमध्ये होर्डिंग कोसळून 14 लोक मृत्युमुखी पडलेत. आता या 14 निष्पाप नागरिकांचा काय दोष होता? आज त्यांचा बळी कोणामुळे गेला? तर जाहिरातदारामुळे आणि महापालिका प्रशासनाच्या चुकीमुळे गेला आहे. तर अशीच दुर्घटना उल्हासनगर शहरामध्ये होऊ नये म्हणून मी महापालिका आयुक्तांना विनंती करतो की तात्काळ उल्हासनगर शहरातले अनधिकृत होर्डिंग काढून टाकून जे धोकादायक इमारती आणि अनधिकृत इमारतीवरती आहे त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी आणि जे लीगल असतील किंवा जेवढ्या होल्डिंगची परवानगी असेल तेवढेच होल्डिंग फक्त उल्हासनगर शहरामध्ये असले पाहिजे. या व्यतिरिक्त एकही होल्डिंग दिसता कामा नये. आता 20 तारखेपर्यंत निवडणूक आहेत, निवडणुकीपर्यंत आम्ही बघतो काय चाललं आहे. जर 20 तारखेपर्यंत प्रशासनाने कारवाई केली नाही तर आम्ही महापालिका आयुक्तांच्या दालनामध्ये एक तर आंदोलन करू किंवा महापालिका प्रशासनाच्या विरोधात हायकोर्टात जाऊ. आमच्याकडे 2 मार्ग आहेत, नाही तर मनसे स्टाईल तर आहेच आमची. शेवटी आमचं म्हणणं एवढंच आहे की या शहरामध्ये कुठल्याही या होल्डिंगमुळे किंवा कुठल्याही दुर्घटनेत निष्पाप नागरिकाचा बळी जाऊ नये यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना वारंवार पाठपुरावा करते आणि त्याची दखल प्रशासनाने घ्यावी आणि जर अशी एखादी दुर्घटना घडली तर त्याला सर्वस्वी माननीय आयुक्त आणि महापालिका प्रशासन जबाबदार असेल.
आम्ही मनसेच्या वतीने आज एक पत्र आयुक्तांना दिलेलं आहे की आपण बघितलं 2020मध्ये पण शीळ फाट्याला जे अनधिकृत जे होर्डिंग पडलं त्यातही 5 जण गंभीर जखमी झाले होते. आणि अशाच प्रकारच्या काल जे वादळ झालं घाटकोपरमध्ये त्याच्यातही 14 लोकांचा नाहक बळी गेला, त्याला जबाबदार कोण? अशाच प्रकारे आपल्या उल्हासनगर शहरातही बऱ्याच ठिकाणी अनधिकृत इमारतीवर, धोकादायक इमारतीवर, रस्त्याच्या कडेला असे बरेच मोठे मोठे होर्डिंग्स उभे आहेत, परंतु या होर्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट आतापर्यंत झालेलं नाही. काही ठिकाणी जे जाहिरात फलक आहेत तिथले त्यांचे जे खांब आहेत ते गंजलेले आहेत, त्याच्याकडे अधिकारी दुर्लक्ष करत नाही. म्हणून आम्ही आज मनसेच्या वतीने एक पत्र देऊन त्यांना सांगितलेलं आहे की स्ट्रक्चरल ऑडिट करा आणि जो अधिकारी याच्याकडे लक्ष देत नाही, दुर्लक्ष करतो, अशा अधिकाऱ्यावरही कारवाई झाली पाहिजे, अशी आम्ही मनसेच्या वतीने मागणी केली आहे.
घाटकोपरच्या या घटनेमुळे उल्हासनगर पालिका खडबडून जागी झाली असून उल्हासनगर शहरात ठिकठिकाणी असणाऱ्या जाहिरातींच्या होर्डिंग्जवर कारवाई करण्याचे आदेश पालिका आयुक्तांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले असून शहराच्या मुख्य महामार्गावर तसेच प्रमुख चौकात तर सिग्नलवर असणारे होर्डिंग्जवर कारवाई करण्याचे आदेश पालिका आयुक्त अजिज शेख यांनी दिलेत.
काल जी दुर्दैवी घटना घडलेली आहे घाटकोपरमध्ये किंवा मुंबईमध्ये, त्यानंतर उल्हासनगर शहरामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या ज्या होर्डिंग आहेत किंवा बॅनर्स वगैरे आहे त्याची तपासणी करण्याचे आदेश आम्ही सकाळीच अधिकाऱ्यांना दिलेले आहे आणि त्यानुसार आमची टीम संपूर्ण शहरामध्ये कार्यरत झालेली आहे आणि त्यामध्ये जे इल्लीगल आहेत त्यांची माहिती घेऊन त्याच्यावरती तातडीने कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्या व्यतिरिक्त जे लीगल असतील, ज्यांना परवानगी प्राप्त आहे, पर त्यांचेसुद्धा स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी किंवा त्यांचीसुद्धा तपासणी करण्याचे आदेश मी आमच्या संबंधित अधिकाऱ्यांना दिलेले आहे आणि त्यानुसार आमची संपूर्ण यंत्रणा जी आहे प्रायोरिटीनं त्याच्यावरती काम करत आहेत. नाही, कारवाई सर्व होर्डिंगवरती होते, बॅनर्सवरती होते जे इल्लीगल असतात आणि ही महापालिकेमार्फत सतत चालू असणारी कारवाई आहे. कधी कधी एखाद्या वेळेस आता समजा इलेक्शनमध्ये बरेचसे कर्मचारी वगैरे आमचे इन्व्हॉल्व झालेले आहेत इलेक्शन ड्युटीमध्ये, त्यामुळे थोडंसं कुठं आजचं उद्या झालं असेल, परंतु कारवाई होत नाही असं नाही आहे, कारवाई केली जाते. त्यासाठी एजन्सीसुद्धा आम्ही अपॉइंट केलेले आहे आणि आमचे अधिकारी वर्गसुद्धा अपॉइंट केलेले आहेत. नाही, तसं नाही आहे. मी जसं आपल्याला सांगितलं की ही निरंतर त्याच्यावरती कारवाई केली जाते, निरंतर ही कारवाई चालू असते. परंतु काल जी घटना घडलेली त्यानंतर त्याला अतिशय टॉप प्रायोरिटी देऊन हे संपूर्ण चौकशी करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. अनधिकृत बिल्डिंगच्या संबंधात मला वाटतं मागेही आपल्याला मी सांगितलेलं आहे. आमच्या अधिकाऱ्यांच्या बैठका झालेल्या आहे आणि त्यानुसार आम्ही असे जे बिल्डिंग आहे त्यांना आयडेंटिफाय करून त्यांना नोटिसेस देणं, त्यांचं स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी, स्ट्रक्चरल ऑडिट करून घेणं, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही यापूर्वी सुरू केलेल्या आहे. आणि जसं मागच्या वर्षी आपल्या शहरामध्ये अशा बिल्डिंगपासून डेथ झालेली नव्हती, हे बहुतेक आपल्याला विदित आहे आणि त्याच लाईनवरती ह्यासुद्धा वर्षी आम्ही योग्य ती दक्षता घेण्याचे नियोजन केलेलं आहे. त्याप्रमाणे बैठका झालेल्या आहेत, त्याप्रमाणे नोटिसेस देण्यात येत आहे, स्ट्रक्चरल ऑडिट वगैरे करून घेण्यात येत आहे आणि आमचे प्रयत्न हेच असणार आहे की कोणत्याही प्रकारची जीवित व वित्तहानी यामधून होऊ नये. आणि जशी काल घटना घडलेली आहे घाटकोपरमध्ये, त्यामध्ये जी म्हणजे मोठ्या प्रमाणावरती जीवित वित्तहानी झालेली आहे, तसा प्रकार होर्डिंगमधून सुद्धा होऊ नये त्यासाठी आम्ही नियोजन केलेलं आहे.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ulhasnagar.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.